ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. मेजर ध्यानचंद यांच्या 120व्या जयंतीच्या निमित्ताने इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वडनेर येथे त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य शरद ढाले होते. त्यांचे हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो, ज्याद्वारे हॉकीचे जादूगार आणि 3 ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते मेजर ध्यानचंद यांना आदराने जादूगर म्हणून गौरवण्यात येते. त्यांच्या शौर्य, निस्वार्थ देशप्रेम आणि हिटलरची ऑफर फेटाळून लावण्याची कथा आजही विद्यार्थ्यांना प्रेरणा देते, असे गौरवोद्गार प्राचार्य शरद ढाले यांनी मार्गदर्शनपर अध्यक्षीय भाषणात काढले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा मार्गदर्शक प्राध्यापक DH Rathod यांनी केले. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त विद्यार्थ्यांच्या भाषण स्पर्धा, मॅरेथॉन दौड, मनोरंजन खेळ, विविध खेळांच्या स्पर्धा, चर्चासत्र, परिसंवाद इत्यादी आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यात विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. प्रसंगी प्राध्यापक इंगळे, प्राध्यापक महाजन, प्राध्यापक लोणावळे, प्राध्यापक ठवळे, प्राध्यापक दौलतकर, प्राध्यापक बहादुरे, प्राध्यापक कुलकर्णी, प्राध्यापक कुडे, प्राध्यापक आंबटकर, प्राध्यापक सातपुते, माध्यमिक विद्यालयाचे स. श्री श्री तलवटकर, श्री मडावी, श्री बारतीने आदी शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी कृष्णा शेंडे, प्रज्वल जीवतोडे व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुल दुरतकर, ULAT TAPASANI news, Hinganghat.